आमच्या सर कोल्हापूरला झालं तेव्हा पन्नास हजार होते शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा आज जिल्हाधिकारी कार्यालय येतात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला आहे या मोर्चाच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की सरसगट कर्जमाफी झालीच पाहिजे ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळालीच पाहिजे आणि शासनाचे जे निकष आहेत ते निकष बदलून एन डी आर एफची मदत वाढवली पाहिजे जी की मागच्या वर्षीप्रमाणे होती त्याप्रमाणेच त्या ही मदत मिळाली पाहिजे त्याप्रमाणे त्यानुसार हा मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता आम्ही या मोर्चाच्या वतीने प्रशासनाला एवढंच कळू इच्छितो की आम्हाला हे आत्ता आम्ही प्रशासनाला जी निवेदन दिले याची तात्काळ अंमलबजावणी करा प्रशासनानं आम्हाला सांगितलं की आम्ही दिवाळीपर्यंत अंमलबजावणी करू दिवाळीपर्यंत जर अंमलबजावणी नाही केली तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी थीक रस्ता रोप करून ह्या सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला खासदाराला आणि सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांना राज्यात किंवा मुख्यमंत्री असू राज्यात कुठंही फिरू देणार नाही एवढं या सर्व शेतकऱ्याच्या वतीने सांगू इच्छितो आणि आम्हाला जर मदत नाही मिळाली तर आम्ही तुम्हाला कुठलेच ठेवणार नाही एवढं सांगू इच्छितो माझे दोन शब्द संपर्क झाले